राष्ट्रवादीचे आमदार विनायक मेटे यांनी पक्षानं दिलेल्या कारणे दाखवा नोटिशीला उत्तर दिलंय. राष्ट्रवादी पक्ष हा छगन भुजबळांच्या दावणीला बांधलाय अशी कडक टीका त्यांनी प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांना पाठवलेल्या पत्रात केली आहे. पक्षासाठी गेली कित्येक वर्ष खस्ता खाल्ल्या, राब राब राबलो, त्या कार्यकर्त्याला नोटीस पाठवताना साधं विचारण्यातही आलं नाही. भुजबळांवर टीका करताना अजित पवारांचं मात्र मेटेंनी पत्रात कौतुक केलंय. भुजबळांनी मराठा समाजाला फक्त मतांसाठी वापरून घेतलं, मराठा समाजासाठी आरक्षण मागणं हा गुन्हा ठरतो का असा सवालही मेटे यांनी केलाय. पक्षाला भुजबळांच्या समता परिषदेचं काम चालतं, मात्र माझं काम चालत नाही अशी खंतही त्यांनी या पत्रात व्यक्त केली आहे. मेटेंचा बंडखोरीचा पवित्रा असल्यानं आता पक्ष त्यावर कोणती भूमिका घेतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याबाबतच आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतली राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांची.
लोकतांत्रिक व्यवस्थेत ही पक्ष चालते, म्हणजे इथे ठोकशाही नाही. म्हणजे नोटीस दिल्यानंतर त्याचे उत्तर येते, ते तपासून घेऊ, मग त्याच्यावर निर्णय पक्ष निश्चित रूपाने घेणार आहे. पण मेटे मराठा समाजातले नेते आहे, म्हणजे त्यांची ही गैरसमज आहे. मराठा समाजातले बडे बरेच नेते या राज्यात आहे, बरेचशी संघटना या राज्यात चलते, बरेचसे आमचे नेते पण त्या समाजातले आहे. पण मराठा समाज हा समतामूलक समाज निर्माण करणारा हा समाज आहे. शाहू फुले आंबेडकरच्या वारसा जपणारा समाज आहे. मराठा समाज एका वेगळ्या मानसिकतेने जगत नाही हे मेटेला कधी कळत नसेल. पण मेटे साहेबांना नोटीस देण्यात आलेली आहे, त्याचे उत्तर आलं असेल तर निश्चित रूपाने त्याच्यावर विचारपूर्वक कारवाई होईल.
सिंचन घोटाळ्याच्या चौकशीसाठी स्थापन केलेल्या चितळे समितीचा अहवाल सादर झालाय, पण आता या अहवालाचे